हे भगवान, अरे पाऊस पडने का कवा बंद होएगा?
टाइम लगेगा.
हाँ?
टाइम लगेगा, टाइम.
काय लागेगा?
टाइम लगेगा.
बैगन.
अरे असा टाइम लागेगा तो मग आधीच मरना का सगळ्या सोयाबीन में पाणी सासे आहे. हा, अजून उघडणे को टाइम लागेगा तो मग सगळ्या सोयाबीन का तर ताशा वाजून शिजाएगा ना. हा, इकडं सरकी का ढोल वाजून शिजाएगा. मग बरे वाटते आहे का तुमऱ्या का? इकडं ताशे वाजिंगा, इकडं ढोल वाजिंगा आणि शेतकऱ्या का होत आहे मग खुळखुळा. बरं आहे का? लय चांगलं वाटते आहे तुमऱ्या का. एवढा सत्यानाश करून शे सगळा भदा भदा पाऊस पड रहा है. एवढा पाऊस, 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 पाऊस नाही, हे महापाऊस आहे, महापाऊस. एवढा पाऊस पडताय का? हा, अरे निब्बर दडक पत्रा को वरून शे भोक्षे पडे आहे. हा, एवढा पाऊस पाडते आहे. तुमऱ्या को लयच उल्हास आया है. पाऊस पाडणे को लयच उल्हास आया है. जवा पाडणे का, जवा शेतकरी वर पाहते आहे, तवा तुमऱ्या को तोंड नाही दिसते आहे त्यांचे. हा, जवा आता गरजच नाही आणि बळच शे फाकट खोलून शे दिया आहे. कुंकाडे कुंकाडे सगळीकडून भदा भदा निसता पाऊसच पड रहा है. बरं तर बरं, मैं झोप्या घरा में तो एखाद दिवशी वाहून शे जाएगा घरा सगटच. हा, मग लय बरं वाटते आहे का तुमऱ्या का? अरे बाबा, तुमऱ्या का जे फाकट खोले आहे का, वो बंद करून शे टाको. जगू देव हमऱ्या का. हमच नहीं रहेगा तो मग कोणाको आशीर्वाद देंगा? हा, अरे बाबा, प्रजाच नहीं रहेगा तो राजा का काय लोणचं घालेगा क्या?